तर एक मोठी बातमी समोर येते. sharad pawar गटाच्या तालुका अध्यक्षावर प्राणघातक हल्ला झालाय. सुनील कोल्हे यांच्यावर हा प्राणघातक हल्ला झालाय. सुनील कोल्हे गंभीर जखमी झाले. बुलढाण्याच्या मोताळामधील ही घटना आहे. तर sharad pawar गटाच्या तालुका अध्यक्षावर प्राणघातक हल्ला झालाय आणि या हल्ल्यामध्ये तालुका अध्यक्ष सुनील कोल्हे हे जखमी झालेले आहेत, गंभीर जखमी झालेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सुनील कोल्हे यांच्यावर हा हल्ला झाला, यामध्ये ते गंभीर जखमी झालेत. बुलढाण्यामध्ये हा प्रकार घडलाय. बुलढाण्याच्या मोताळामधील ही घटना आहे. sharad pawar यांचे तालुका अध्यक्ष कोल्हे यांच्यावर हल्ला झालाय. प्राणघातक हल्ला झाल्याची माहिती समोर येते आहे.
आमचे rashtrawadi काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मोताळा तालुक्याचे सुनील भाऊ कोल्हे यांच्यावर आज सायंकाळी चार अज्ञात लोकांनी तोंड बांधून भ्याडपणे हल्ला केलाय. त्यांच्यावर प्राणघातक हा हल्ला करण्यात आलाय. त्याचा मी सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करते. या ठिकाणी जी लोक निवडून आले त्यांना तो विजय सुद्धा पचवता येत नाहीये. खूप अल्पमताने निसटता विजय झालेला आहे आणि तो पचनी पडत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे भ्याड हल्ले ज्या ज्या जे जे लोक महाविकास आघाडीसोबत राहिले, ज्या ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं अतिशय प्राणपणाने काम केलं, त्या लोकांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले करण्याचा हा प्रकार सुरू आहे.